आज आपण अशा पद्धतीने अंडा करी रेसिपी करणार आहोत. Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. Sangita's Kitchen वाइब्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण नॉनव्हेजचीच रेसिपी करणार आहोत, अंडा करी. तर त्यासाठी कुठले कुठले मसाले घेतले मी दाखवते. सर्वप्रथम आपल्याला जे मिक्सरमध्ये बारीक करायचे ते करून घेऊया आपण. मी तर खोबरं घेतले अर्धी वाटी, 1.5 वाटी धने, 1 वाटी 1 चमचा मी तीळ घेतलेले आहेत, 2 मीडियम आकाराचे कांदे असे स्लाइस करून घेतलेले आहेत, 8 ते 10 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, मूठभर कोथिंबीर काड्यासकट घेतलेली आहे आणि एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. आणि ते खडे मसाले घेतलेत मी, एक तमालपत्र, 4-5 मिरी, 2-3 लवंगा, एक चक्री फूल, दालचिनीचा एक तुकडा आणि दगडफूल, हे गरम मसाले घेतलेले आहेत. तर सर्वप्रथम आपण तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि आपले मसाले होईपर्यंत आपण इथे अंडी सुद्धा उकडायला घातलेली आहे. आपला मसाला होईपर्यंत अंडी चांगली शिजून होणार. तर मी लोखंडी तव्यामध्येच कधी पण मसाला हा भाजते. तर सर्वप्रथम आपण कांदा करून घेऊया छान. आणि त्यात एक मिरची घेतलेली आहे, हिरवी मिरची. तेल घालूया आपण, 1 ते 1.5 स्पून तेल घालूया आणि त्यात छान कांदा आपला परतून घेऊया. मसाले हे आपल्याला छान परतून घ्यायचे मस्त, तर आपली चांगली ग्रेव्ही ही मस्त होणार, चविष्ट. तर हे आपण सर्व मसाले करून घेऊया. आता ह्यातच आपल्याला आलं लसूणही घालायचं आहे. आलं लसूण परतताना आपल्याला खोबरंही घालणार आहे आपण त्यातच. तीळही आपण ह्यातच घालून घेणार आहे, म्हणजे तीळ उडतात खूप, असे सेपरेट जर आपण तीळ भाजले तर खूप उडतात, म्हणून ह्यातच आपण करून घेणार आहे तीळ सुद्धा. हे असं छान करून घेऊया आपण. ह्यातच कांदा आपला चांगला भाजलेला आहे, अजून तो खोबरं आणि ह्याच्याबरोबर परत भाजला जाणार. असं चांगला करून घेऊया. आणि टोमॅटो पण आपल्याला, टोमॅटो आणि कढीपत्त्याची पाने सुद्धा आपल्याला ह्यातच घालायची आहेत.
चांगलं परतून परतून घेऊया आपण हा मसाला. म्हणजे आपल्याला ग्रेव्ही करताना जास्त मसाले खूप परतायची गरज नाही, आपली भाजी चटकीपट होती. सुरुवातीलाच असं खमंग छान भाजून घेतले ना की नंतर खूप पण भाजायची गरज नाही आपली, एकदाच करून घ्यायचे चांगले, म्हणजे भाजी आपली झटकीपट होती आणि अगदी टेस्टी होती भाजी. असे करून घेऊया. आता यामध्ये किंचित तेल घालूया आपण मध्ये आणि धने आणि हे गरम मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. चांगले भाजून घेऊया. तवा आपला छान गरम आहे, त्याच्यामुळे लगेच भाजून होतात. आता मूठभर कोथिंबीर पण ह्यातच घालूया. ही पण छान परतून घेऊ मसाल्याबरोबरच, म्हणजे हिचा अगदी म्हणजे खूप भाजी अशी हिरवट दिसत नाही, फ्लेवर उतरतो मसाल्यामध्ये छान कोथिंबीरीचा सुद्धा. आता हे झालेले आहेत आपले मसाले. आता आपण हे थंड करून मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. आणि ह्यातच आपल्याला कोरडे सुके मसाले सुद्धा बारीक करतानाच घालायचे आहेत, म्हणून सर्वप्रथम आपण हे थंड करून मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. आता हे आपण गार झालेले आहेत आपले मसाले. आता हे आपण सर्व मिक्सरला बारीक फाईन पेस्ट करून घेऊया. आता इथे आपण छान फाईन पेस्ट करून घेतलेले आहे, जे मसाले आपण चांगले फ्राय करून घेतले होते. आता यामध्ये पावडर मसाले घालणार आहोत आपण. चला तर मग सर्वप्रथम आपण काश्मीरी चिली पावडर घालूया, 1 ते 1.5 चमचा कलरसाठी. त्यानंतर आपल्याला कांदा लसूण मसाला घालायचा आहे. हे छोटे चमचे तर 3 चमचे. धना पावडर घालूया आपण, धने ऑलरेडी घातले पण किंचित घालूया, अर्धा चमचा. जिरा पावडर घालूया अर्धा चमचा. आणि इथे हळद घालूया आपण, छोटा चमचा आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता इथे मी एव्हरेस्टचा मसाला घालणार आहे 1 चमचा यात.
आता हे छान आता आपण परत एकदा मिक्सरला फिरून घेऊया. आता आपण छान मसाले करून घेतलेले आहे. आता गॅस चालू केलेला आहे, पॅन ठेवलेला आहे गॅसवर. आता आपल्याला सर्वप्रथम थोडंच तेल घालायचं आहे. आपल्याला थोडे अंडे करून घ्यायचेत. त्यामध्ये आपल्याला किंचित, अगदी किंचित काश्मीरी चिली पावडर घालणार आहे आणि हळद किंचित घालणार आहे. हळदसुद्धा अगदी बघू शकता किंचित घालणार आहे. आणि त्यामध्ये आपण अंडी चांगली करून घेणार आहोत. मी कट मारून घेतलेला आहे अंड्याला. अंड्याला कट मारून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. असा कट मारून घ्यायचा म्हणजे आपले जे फ्लेवर असतात मसाल्याचे आतपर्यंत जातात आणि आतून सुद्धा अंड्याला टेस्ट येते. असे सुरुवातीला आपण करून घेऊया मस्त. त्यामध्ये अंडी कोट करून घ्यायची छान. गॅस लो टू मीडियमच आहे, लो टू मीडियमवरच करायचे आपल्याला. किंचित मीठ सुद्धा आपण भुरभुर वरतून, म्हणजे मिठाचा सुद्धा फ्लेवर आतपर्यंत जाईल. जास्त नाही, अगदी किंचित चिमूटभर. अशी अंडी करून घेतली ना की ती छान अगदी करीमध्ये छान लागतात. अशी सुरुवातीला करून घ्यायची अशी, तुम्ही बघू शकता. लो टू मीडियमवरच करून घ्यायची आपण हे.
तुम्ही बघू शकता इथं कसे झालेत अंडी. आता आपण काढून घेऊया. एवढेच करायचे आहेत आपल्याला. आता आपल्याला परत तेल घालायचं आहे, दोन ते 3 चमचे. कढीपत्त्याची पाने घालूया. आणि जो मसाला आपण केला होता तो घालूया. चांगला परतून परतून घ्यायचा आता आपल्याला, असा करून घेऊया आपण. आता आपण तुम्ही बघू शकता कसा मस्त परतून परतून घेतलेला आहे मसाला आपण. आपल्याला हे खूप पण नाही परतायचे, आपण ऑलरेडी आधीच सर्व मसाले छान करून घेतले होते. एवढेच करायचेत आपल्याला. आता आपण ह्याच्यामध्ये मिक्सरच आपण छान धुवून त्यातलं थोडंसं पाणी अर्धी वाटी ह्याच्यात घालून मसाले शिजवून घेणार आहोत. अर्धी वाटीच पाणी घालूया आपण. 1-1.5 मिनिटं चांगलं मसाले आपले करून घेऊया. चला तर बघूया आता आपण आपला मसाला कसा झालेला आहे. बघू शकता तुम्ही, अगदी छान मसाल्याला तेल सुटले कडेने, तुम्ही बघू शकता. चांगले झालेत मसाले आपले. आता आपण ह्यामध्ये ही जी अंडी केली आहे ती घालूया. ग्रेव्हीमध्ये थोडे आपण छान परतून घेऊ ती अंडी. हलक्या हातानेच, खूप पण नाही हे करायचं.
आणि आता आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी घालणार आहोत, आपल्याला रस्सा किती हवा आहे त्यानुसार. आता मी थोडी पातळच करी करणार आहे, कारण मी मसाला जास्त प्रमाणात भाजी करणार आहे, त्याच्यामुळे मी 5 ते 6 लोकांना पुरेल एवढी भाजी मी केलेली आहे आणि मसाल्याचं प्रमाण पण मी तेवढंच घेतलेलं आहे, त्यामुळे मी थोडी भाजी ही सरसरीतच करणार आहे. मी ते उकळून ठेवलं होतं पाणी, गरम पाणी करून ठेवलं होतं, ते घालू. बघू शकता तुम्ही, आपल्याला खूप पण घट्ट नाही आणि खूप पण पातळ नाही अशी करणार आहे आपण. म्हणजे चपाती बरोबर पण खाऊ शकतो, भाकरी बरोबर पण खाऊ शकतो आणि भाताबरोबर पण आपण खाऊ शकतो. अशी ग्रेव्ही आपण केलेली आहे आणि तेवढा आपण रस्सा सुद्धा केलेला आहे, करणार आहोत. बघू शकता तुम्ही, हे बघा असे. आता छान परत मसाले चांगले होऊ देऊया, परत छान खळखळून उकळी येऊ देऊया. आता मी ह्यामध्ये मीठ घालते चवीनुसार. मीठ आपण नव्हतंच घातलेलं मसाले करताना, चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे मी, कारण कांदा लसूण मसाल्यामध्ये पण मीठ असतं, त्याच्यामुळे बेतानेच घालायचं. आणि आता छान परत एकदा उकळी येऊन घेऊ मस्त रटरट. चला तर बघूया आता आपली अंडा करी कशी चांगली शिजली की नाही. बघा मस्त झालेले आहेत मसाले, खळखळून अगदी उकळी आलेली आहे. गॅस लो टू मीडियम करू आणि आपण ह्यामध्ये कसुरी मेथी घालूया आता फ्लेवरसाठी. परत एकदा मिक्स करूया छान. आणि वरतून कोथिंबीर. बघू शकता तुम्ही आपली अंडा करी कशी झालेली आहे. अप्रतिम सुगंध तर इतका सुंदर अप्रतिम सुटलेला आहे घरभर, अगदी वासानेच अगदी जेवायची इच्छा होईल असा मस्त सुगंध असा सुटलेला आहे. एक भाकरी खाणारा दोन भाकरी खाणार. मस्त ही आपली अंडा करी आपण भाताबरोबर खाऊ शकतो, भाकरीबरोबर खाऊ शकतो, रोटीबरोबर खाऊ शकतो, चपातीबरोबर खाऊ शकतो. अगदी अप्रतिम टेस्टी लागते. आणि रस्सा आपण बघा कसा केलेला आहे. अशा प्रकारेच रस्सा करायचा. खूप पण अगदी पाण्यासारखी पातळ नाही आणि खूप अशी घट्ट पण नाही, मीडियम अशी केलेली आहे. अशीच भाजी करायची. तुम्ही बघू शकता अप्रतिम झालेले आहे आपले अंडा करी. तुम्हाला आवडली का माझी रेसिपी अंडा करीची? आवडली असेल तर Sangita's Kitchen Vibesला लाईक करा. आत्तापर्यंत तुम्ही बघत असाल माझ्या चॅनलवर, तुम्हाला भाजी आवडली असेल तर लाईक करा आणि शेवटपर्यंत माझा व्हिडिओ तुम्ही बघता त्यासाठी मी तुमचे सर्वांचे आभार मानते, धन्यवाद करते तुम्हाला. अशीच तुमची मला साथ द्या आणि Sangita's Kitchen Vibesला लाईक करा, कमेंट करा छान छान. आता आपण आपली भाजी झालेली आहे, आता आपण काढून घेऊया.